शहापूरमधून एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. मासिक पाळी तपासण्यासाठी विद्यार्थिनींना केलं विवस्त्र. ठाणे जिल्ह्यातील शहापूर शहरातील एका इंग्रजी माध्यमिक शाळेत विद्यार्थिनींची मासिक पाळी तपासण्याच्या बहाण्याने त्यांना विवस्त्र करून छळ केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा प्रकार ठाणे जिल्ह्यातील शहापूर शहरातील नामांकित RS Damani English स्कूलमध्ये घडला. या प्रकरणी पीडित विद्यार्थिनींच्या पालकांच्या तक्रारीवरून मुख्याध्यापिका माधुरी गायकवाड आणि 8 जणांवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये 5 शिक्षिका, 2 महिला कर्मचारी, एका शिपायाचा समावेश आहे. शहापूर शहरातील RS Damani English स्कूलमध्ये 300च्या जवळपास मुली शिक्षण घेत आहेत. 8 जुलै रोजी सकाळी 10 ते 12च्या सुमारास मुख्याध्यापिकांनी मुलींना शाळेच्या हॉलमध्ये एकत्र बोलावलं. त्यानंतर शाळेतील बाथरूमच्या भिंतीवर आणि बाथरूमच्या लादीवर रक्ताचे डाग असलेले फोटो प्रोजेक्टवर दाखवले.